पोलीस विभागात अडतीस वर्षे अतुलनीय सेवा बजावलेल्या पोलीस उपनिरीक्षक अनिल कैलास पवार यांच्या सेवापूर्वी गौरव सोहळ्याचे आयोजन नुकतेच सैनिक लॉन्स येथे करण्यात आले. त्यांच्या प्रदीर्घ सेवेला सलाम करत सहकारी, वरिष्ठ अधिकारी आणि नागरिकांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात श्री पवार यांना शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावेळी अनेक सहकाऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त करत त्यांच्या सेवेतल्या शिस्त, प्रामाणिकपणा आणि कर्तव्यनिष्ठेचे कौतुक केले. पोलीस उपनिरीक्षक अनिल पवार यांनी आपल्या अडतीस वर्षांच्या सेवेत अनेक गुन्ह्यांचा यशस्वी तपास करत समाजात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे कार्य उत्कृष्टपणे पार पाडले. त्यांच्या सेवानिवृत्तीमुळे विभागात एक अनुभवी अधिकारी निवृत्त होत असल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली. कार्यक्रमाच्या शेवटी श्री पवार यांनी आपल्या सहकाऱ्यांचे, वरिष्ठांचे आणि कुटुंबियांचे आभार मानले. त्यांनी पोलीस सेवेतल्या आठवणींना उजाळा देत उपस्थितांमध्ये भावनिक वातावरण निर्माण केले.
एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर साली हाफ चड्डीमध्ये शाळेत जेव्हा गेलो तेव्हा कळलं नव्हतं की आपण आपल्या मित्राच्या सेवानिवृत्तीला अनिल असा लग्नाचा परत एखादा ड्रेस घालेल आणि आपण फुलचड्डी त्याच्यासमोर येऊ. हा योग अनिलने आज आणलेला आहे. आणि सर्वात जास्त कौतुक तर वहिनींचं करावं लागेल की अनिलच्या सासऱ्यांना सासऱ्यांनी अनिलला आमच्या सुंदर वहिनी दिल्या आणि आमचा कुवारा अनिल श्री झाला. जर त्यांना त्यांनी कन्या दिली नसती तर आम्ही श्री झालोच नसतो, कारण की कुवारेच राहिलो असतो. या सुंदर वेलीवर दोन फुलं आणि एक कमळ उगवलं. अनिलच्या जीवनामध्ये खरं तर प्रवास तर होता, पण अनिल शालेय जीवनामध्ये कबड्डीतला एक चांगला प्लेयर होता. कारण की आमची जी बॅच आलेली त्याच्यातले आम्ही सर्व खेळाडू होतो.
पोलीस खात्यामध्ये एकोणीसशे सत्त्याऐंशी साली भरती झालो आणि त्या दरम्यान भरपूर कामांमध्ये बक्षिसं मिळवली व आज पी एस आय होऊन दोन हजार पंचवीस रोजी रिटायर होत आहे. मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद. आम्ही एल सी बीला एल सी बीला असताना त्यावेळेस शिरपूर भागामध्ये चारीकडनं दरोडे पडत होते. त्या दरोड्यादरम्यान माननीय एस पी साहेब, साय साहेब, त्यावेळेस साय साहेब होते, त्यांनी आम्हाला एक राहुल, रामराजे आणि मी अशा तिघांना रिव्हॉल्वरसह शिरपूर भागातील सर्व जंगलामध्ये पाठवलं होतं. त्या दरम्यान आम्ही योग्य ती कामगिरी करून त्या काळामध्ये दंगे हे रोखण्यात आले होते आणि तीन गावातील लोकांना अटक करण्यात आलेली आहे. मध्ये अडचणी तर ह्या भरपूर आहेत, परंतु त्याला सामोरे जाऊन मी माझी नोकरी पूर्ण निस्वार्थपणे पार पाडलेली आहे. त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांनी मला फार सहकार्य केलेलं आहे. आताचे माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्रीकांतजी ढिवरे साहेब यांनी माझ्या मुलाला श्री माझा मुलगा पॉवर लिफ्टर आहे, तो श्री नेपाळ येथे भारतीय भारताकडनं खेळण्यासाठी गेला होता, तरी त्याचं अधिक कौतुक करून असे एस पी साहेब पहिले नागरावे त्यांनी त्याचं फार कौतुक केलेलं आहे. आणि पोलीस खात्यामध्ये योग्य सर्व्हिस करून मी आज एकोणीसशे दोन हजार पंचवीस रोजी अडतीस वर्षे सेवा करून निवृत्त झालो आहे आपल्या सर्वांच्या सहकार्याने. जय हिंद.